हा झालं बाई, बघितलं घर?
हो भाऊ हो, बघितलं ना बघितलं, दाखवलं ना बाईनं, पुरं घर दाखवलं.
मग काय म्हणणं आहे मग, आवडलं का नाही घर बाई? काय म्हणतो मी समजून घ्या. घर आवडलं? पोरगं तर चला तुम्हाला पहिलेच आवडलं, तेव्हाच तुम्ही घर पाहायला आले. घर आवडलं असन तर आत्ताच हो म्हणा, फोडा सुपारी दोघही जण मिळून. काय भाऊ म्हणतो, काय म्हणतो, फोडाव काय सुपारी? सांगा दोन्ही पार्टी, फोडाव काय सुपारी? फोडून घ्या सुपारी. हो असन तर फोडून घ्या सुपारी आताच्या आता आणि पक्क करून टाका बस.
हो रामलाल भाऊचं बरोबर आहे, पटलं मले. आवडलं असेल तर इच्छा इथं आताच्या आता सुपारी फोडा आणि दोन्ही पार्टी एक एक तुकडा घ्या आणि संबंध जुळला म्हणून इथं नक्की करा. आणि त्याच्यासोबतच पोराच्या हाती नारळ द्या आणि साखरेची पुडी द्या आणि त्याला 11 रुपये काय 1100 काय देता, 11,000 देता काय ते देऊन द्या त्याच्या हाती. आणि इकून इकून म्हटलं संबंध पक्का करून घ्या आणि साक्षगंधाची तारीख काढून घ्या आणि साक्षगंध केला का मग संबंध दोन्ही इकून पक्के. हो ना बाई, बरोबर आहे ना. मोहन ये बाहेर जरासं. मोहनचे बाबा बिंदू या बरं बाहेर, या बरं जरासं बोलू. shantabai चाल तू बी. मी येऊ काय? हो चला ना बाई, शांताबाई चला ना तुम्ही बी. आता तुम्ही आहे मध्यस्थी, आमच्या इकडून त्याच्या इकडून, आमच्या इकडे जरासं काय बोलतो आम्ही तर ऐकून घ्या. हो चला. हा सांगा मग आत्याबाई मामाजी, हा जवई बुवा, काय म्हणणं काय आहे मग आता? काय पटलं नाही पटलं? आता हे आपला आता हे आखरी टप्पा हो नाही तर घरही पाहिलं, पोरगही पाहिलं, मायबाप पाहिले, पोराची बहीण बी पाहिली, पोराचा मामा बी पाहिला, आता अजून काय पाहायचं आहे? हो ठीक आहे, मला बराबर वाटलं, ठीक वाटलं, घर गीर एकदम चांगलं आहे, मोठा आहे मस्त. पण शांताबाई गाडी नाही वाटते नाही फोर व्हीलर? नाही गाडी नाही आहे त्याच्याजवळ, पण दोन चाकी गाडी आहे ना, भागून जाते येण्या जाण्याचं.
असं समजू नका तुम्ही का सरपंच भाऊ गाडी घेऊ नाही शकत. 10 गाड्या आत्ता जाऊन घेऊ शकते, बुक करू शकते सरपंच भाऊ, पण सरपंच भाऊ घेत नाही. काऊन? फिजूल खर्ची आहे म्हणते हे. गाड्या घेणं, मोबाईल घेणं, आपल्यापाशी कामापुरतं साधन असणं महत्वाचं. ज्या साधनाचं आपल्याला कामच नाही ते साधन घेऊ नये असं मत आहे आमच्या सरपंच भाऊचं. म्हणून सरपंच भाऊले गरज भासत नाही गाडीची फोरचाकी, म्हणून सरपंच भाऊ घेत नाही, नाही तर सरपंच भाऊ कमी नाही.
आत्या बाई आता गाडी असणं नसणं त्याचा त्याचा पर्सनल विषय राहते. आपले गरज होती म्हणून आपण गाडी घेतली, त्याला गरज नाही भासली म्हणून त्यानं नाही घेतली. हो बरोबर आहे तू बिंदू भाऊ, तुमचंही बरोबर आहे, पण मला वाटलं असं बा का गाडी नाही म्हणून. गाडी काय आहे, आज उद्या त्याच्या घरासमोर येऊ शकते, त्यानं मनात घेतलं तर. गाडीचं काय मोठं आहे काय, 10 लाखाची गाडी, हा 4-5 लाख रुपये भरून ना, डाऊन पेमेंट भरून ना गाडी येते. गाडीचं काय आता तेवढा पैसा नसेल काय आपल्या सरपंच भाऊपाशी ढेर पैसा आहे, पण त्याला घेवायची नाही.
नाही नाही शांताबाई, तो विषय नाही. समोता गाडीचा विषय नाही आपल्याजवळ, आपल्याला पोरगी देवाची आहे.
ठीक आहे, गाडी असो नसो, घर आहे ना मोठं. पोरगं हॉटेल मॅनेजमेंट कोर्स करून राहिला, तेच खूप आहे आपल्याला, भरपूर आहे. गाडी असली नसली त्याच्यात काही मोठं लहान नसते होत, तो आपला विषय नाही शांताबाई, ठीक आहे सगळं.
नाही, मा असंच मनात आलं म्हणून बोलून दिली का शांताबाई. पाय आता मा मनातली गोष्ट सांगतो मी. काय सांगा सांगा, संकोच नका करू तुम्ही, कोणत्याही गोष्टीला तुम्ही संकोच बिलकुल करू नका, जे मनात आहे ते सांगा. आता पाय शांताबाई, तू तर परखी नाही आम्हाला, मा सुनीची बहीण. मा सुनीची बहीण, तू माई भाषी काय ना माई सून काय एकच समजा, असं तू ना माय नातं आहे. ठीक आहे, तर मी स्पष्टच सांगतो, मले पोराची माय जरा अकडू दिसून राहिली बा, म्हणजे काय आमच्या घरी आहे आणि काय नाही आणि मी काय हाव ना काय नाही, असं तसं वाटून राहिलं बा, थोडंसं मन हिचकून राहिलं, हिचकोले खाऊन राहिलं थोडंसं मन, हो म्हणाव का नाही म्हणाव, समोर चालून काही प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे म्हणून थोडंसं, नाही तर बा मा पोरीले बोलचाल करतील, तुझ्या घरी काय एवढं, मा घरी एवढं आहे आणि तुझ्या घरी तेवढं, असं तसं मग नाही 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 आता बाई, त्या दिवशी बी मी तुम्हाला ह्याच गोष्टीवर मी तुम्हाला बोलली, मी समोरूनच सांगितली, ते जशी दिसते ना तशी नाही ते, ते लय भंगड स्वभावाचे आणि सून एकदम एक नंबर वागवून ते, मी गॅरंटी देतो तिच्या ऐकून, मी तिच्या ऐकून गॅरंटी देतो का ते सुनीले तुमच्या पोरीले जराही दुःख होऊ देणार नाही. आणि आता बाई इथं थोडी राहील म्हणते तर लग्न झाल्यावर तिकडे दिल्लीलाच जाणार आहे म्हणते ना, तिथं दोघं दोघंच राहतील. तो ऐकली बरोबर बिंदू, दोघं दोघं राहतील का मामाजवळ राहते पोरगं, तर तिथं बी मामा मामी हे सगळे मिळूनच तिथं बी परिवारातच आहे काय, तिथं एकटा नाही राहून राहिला पोरगं. आता बाई तुम्ही बिलकुल टेन्शन नका घेऊ, तसं काहीच होणार नाही. आमच्या गावातल्या सगळ्या सुना आहे ना सुखीच आहे, कोणाच्या घरी कारबूर नाही, सुखी आहे, खाऊन पिऊन घरात घरात आता दोन भांडे असले तर वाचतेच, कोणाच्या घरी नाही होत, होतेच, पण तरी घरातलं बाहेर निघत नाही आमच्या गावात. आमच्या गावात बस तसंच तर पाहिजे मले, घरात सुना सासू सुनानं किती झगडा पण बाहेर नाही गेलं पाहिजे, सासू सुनाचं भांडण नवरा बायकोचं भांडण बाहेर नाही गेलं पाहिजे. मग बाहेर निघालं तर मग त्याचा अर्थच नाही ना, मग परिवार काय, मग परिवार तो सार्वजनिकच होऊन जाते. आता मग काय तू सांग बा शांताबाई. आता आता पहा बा आता बाई, आता मी एवढं सांगून राहिली, गॅरंटी बी घेतली म्या, घरदार चांगला आहे, पोरगं चांगलं आहे, तिची आता पोराची माय म्हणता तुम्ही अकडू दिसते असं तसं, तर तशी आहेच नाही ते, तशी नाही ते, ते थोडंसं आता होतेच आता, थोडंसं पाहुणे आले म्हणजे आपण थोडंसं चांगलं दिसलं पाहिजे असं कोणालाही वाटते, आपण सुशिक्षित दिसलं पाहिजे असं कोणालाही वाटते, ते तसं तिच्या मनात आहे. बाकी स्वभावानं एकदम भंगड आहे, जराही तिले गर्व नाही, तिचा नवरा सरपंच आहे याचा, आमच्या कामाला येते वावरात, कोणत्या सरपंचाची बायको वावरात कामाला येते, ते आमच्या वावरात कामाला येते, आमच्या संग भाकर खाते, दिवसभर काम करू लागते. अजून काय सांगू तुम्हाला?
हो काय? हो, तिची पोरगी कामाला येते. तर सासरी गेली होती, लग्न झालं तर कामाला आली होती. तिचा नवरा आला पाहिलं काय बाबा जवायानंच केलं. हा भिन केलं होतं जवायानं, मा बायकोले वावरातच कामाला नेलं, मा बायकोले वावरातच कामाला नेलं करून आम्ही जवायाला समजावलं तर जवाई समजला.
काही हरकत नाही ना शांताबाई, काही हरकत नाही. आई आता ताणू नको जास्त, आता तू फिकर करू नको. बिंदूची बहीण आहे ना, बिंदूची बहीण आहे, गॅरंटी घेते. काही बरं वाईट झालं तर शांताबाईच्या घरी डोली जाईन आणि शांताबाई सगळं चांगलं करून देईन. बरोबर ना शांताबाई? बरोबर बोललो ना मी?
एकदम बरोबर बोलले जवाई बुवा तुम्ही, काही खोटं नाही. मी देईन बरोबर करून, फक्त डॉली तुमची पोरगी मापाशी आली पाहिजे, मी सगळं बरोबर करून देतो. काही कोणाले तुमच्या पोरीले जराही वांदा होणार नाही, मी सांगतो. ठीक आहे मग आता शांताबाई तू गॅरंटी एवढी घेऊन राहिली तर ठीक आहे ना. चला चला मग अंदर. हो चला चला.
झालं मग? काय सल्ला मशवरा झाला तुमचा? काय निर्णय घेतला? फोडाव काय मग सुपारी? हो म्हणा. आणि सुपारी फोडण्याचा कार्यक्रम आटपून टाका आजच्या आजच बस. हा फोडूनच टाका मग सुपारी आता. चला फोडा सुपारी. ये होईना मर्दोवाली बात. चला सरपंच भाऊ काय म्हणता, फोडाव काय सुपारी? ते तर हो म्हटलं, तुम्ही म्हणा फोडाव काय सुपारी? हो फोडा. झालं, दोन्ही पार्ट्यानं होकार दिला, आनंदाचा क्षण आला. आता सुपारी फोडा, नारळ द्या, काही बी करा आणि साक्षगंधाची तारीख काढा. बाई आहे का घरात सुपारी? बंदी बंदी बंदी, एक सुपारी आणा, हळद कुंकू आणा. पेढ्याचा डब्बा आणला काय? पेढ्याचा डब्बा आणा. पेढ्याचा डब्बा नसून आज आणला तर साखर घेऊन या, चालते.
आहे ना रामलाल भाऊ आहे ना, पेढ्याचा डब्बा पण आहे आणि सुपारी पण आहे, हळद कुंकू तर आणतोच. आणि पोरीवाले पोराले एक नारळ, हा आणि साखरेची पुडी आणि शगुनचे 11 रुपये ते पोरीवाल्याच्या इकडून पोराले द्या, पोराले दे ना आणि रोका करून घ्या.
सरपंच बाई आणा मग ते एक सुपारी आणा, प्लेटमध्ये साखर आणा आणि हळद कुंकू आणा.
हो हो आणतो, आताच आणतो. थांबा, आम्ही ते नारळ न साखरची पुडी नाही आणली बा आम्ही.
आता तो तुमचा विषय बाई. घर पाहाले आले तर तयारीतच येवाले पाहिजे होतं. कोणी पोरीवाले घर पाहाले येते तर तयारीतच येते. असे कसे तुम्ही खाली हाताने आले? तुमच्या मनात नव्हतं का पोरग? तुम्हाला काय वाटलं का घर झोपडं असेल का गवताचं? नाही नाही भाऊ, तसं नाही. आम्हाला काही असं वाटलं नाही का सरपंच असल्यावर झोपड्यावर राहीन का त्याचं, गवताचं घर राहीन का त्याचं. आम्हाला पक्कच होतं घर तर चांगलंच असं म्हटलं, पण आम्ही एवढं ध्यानात नाही घेतलं बा का नारळ न साखरेची पुडी घेऊन जावं म्हणून. काही हरकत नाही, मा बहिणीचं दुकान आहे गावात. आताच कोणी एक जण जा, नारळ आणि साखरेची पुडी घेऊन या. झालं इथंच काम फत्ते. मोहन जा बाबू घेऊन ये बरं, कुठं दुकान आहे तो घेऊन ये, एक नारळ घेऊन ये आणि साखरेची पुडी घेऊन ये पावभऱ्याची. हो बाबा जातो मी.
पाहिलं का भाऊ तुम्ही दुकान पाहिलं काय? हा नाही तर बस हिंडत राहून गावाभर.
जातो ना बाई, विचारपूस करत करत जातो मी, घेऊन येतो. आता आहेच किती मोठं गाव, दुकानही नाही भेटणार का मला? विचारत विचारत जातो ना.
हो जा जा भाऊ जा, दिसते बरोबर, विचारत विचारत जा, दुकान दिसतेच.
पहिले काय करता मग, कोणता कार्यक्रम करता मग पहिले, सुपारी फोडाचा का नारळ देवाचा?
सुपारी फोडून घ्या ना, सुपारी फोडून घ्या ना पहिले. आता सुपारी घरातच आहे मजूद. हा नारळ आणायला टाइम आहे. पोरग जाते, पोरग म्हणतो हे भाऊ जाते तोपर्यंत नारळ साखरची पुडी आणते, तोपर्यंत इकडे सुपारी फोडण्याचा कार्यक्रम होते. नारळ साखरची पुडी आणली का तेच पोराले बसून नारळ साखर पुडं करणं होते. पहिले आता सुपारी फोडून घ्या दोन्ही पार्ट्या.
अहो एकदम बरोबर इंदिराबाई, बरोबर. सुपारी फोडून घ्यावा पहिले. बाबा मोहन जाणं तू घेऊन ये ना. हो बाबा.
कमला जा ना तू घेऊन ये ना सुपारी, साखर ना हळद कुंकू. अमाय हो हो शांताबाई, मी बी गोष्टीच ऐकून राहिली. आणतो बातच आता.
अबे चालता काय बे, जांभूळ आणू तोडून.
दादा कुठं कुठं लागल्या जांभुडा?
या पोट्ट्याले विचारतो मा बिन दुकान. तसं तुम्ही गावात इकडून तिकडेच फिरत राहील. अरे पोरा.
काय भाऊ, काय झालं? तुम्ही कोणाच्या घरी आले? तुम्ही
किराणा दुकान म्हटलं, कुठं आहे किराणा दुकान?
कोणाच्या घरी आले तुम्ही पहिले ते सांगा. कोण वा?
अबे मी काय पाकिस्तानी नाही होय, काय आतंकवादी नाही होय. कोण वय कोण वय, सरपंच भाऊच्या घरी आलो. दुकान सांग कुठं आहे तो किराणा दुकान.
पाहुणे बुवा होय का तुम्ही? तर चला मी दाखवतो किराणा दुकान, चला नेऊन देतो तुम्हाला, चला.
हा हा चल नेऊन दे.
चाल बे कृष्णा राजू, चला या भाऊले किराणा दुकानात नेऊन देऊ आणि मग जांभुडा तोडायला जाऊ.
हो दादा चाल.
फोडाव काय मग सुपारी सांगा अजून दोन्ही पार्टी एक वेळा.
रामलाल भाऊ एकटेच फोडता काय?
नाही का, दोघं जण फोडू ना इंदिरा, दोघं जण फोडतो ना. आपला रामदास भाऊ ना मी, आम्ही दोघं फोडतो.
त्याच्यापेक्षा रामलाल भाऊ ये इवायालेच फोडू द्या ना, तुम्ही काय फोडता? हा ते इवाई ना ते इवाई, सरपंच भाऊ हे भाऊ दोघायलेच फोडू द्या ना. आणि तुम्ही अलग होऊन जा, यायले दोघाले बसू द्या आणि यायच्या दोघाच्या हातानं फोडू द्या एक खट्टे दोघाले.
असं आहे का मग इंदिराबाई? मी नाही फोडू काय, यायले फोडू देऊ काय? भाऊ बरोबर बोलते का ही बाई? हे बाई बरोबर बोलते, युवा या युवाले फोडू द्या. बरं बरं ठीक आहे, तुमच्या मतानं. या हो युवाई, अ युवाई या, दोघही जण बसा, फोडा लावा जोर इथं. हो हो हो.
पण तसे इवाई इवाई फोडत असते का हो इंदिरा? कोणी फोडतेत ना. यायले दोघाले फोडू दे मी म्हणतो, रामलाल भाऊले ना रामदास भाऊले फोडू दे आणि एक एक तुकडा दोघाच्या इवाई इवाईच्या हातात देऊन देवा म्हणतो. हा जोडला त्याचा संबंध. कोणी फोडू शकते शांता, त्याच्यात काही एवढं नियम नाही आहे, धर्मशास्त्र त्याच्यात नाही आहे, कोणी फोडू शकते. पण माय म्हणणं कसं, आता नाता यायचं जुळून राहिलं का नाही, दोन परिवार एक होऊन राहिले, तर म्हणलं काहून नाही यायच्याच हातानं फोडून घ्यावा, यायच्याच हातानं फोडू आणि एक तुकडा हे इवाई त्या इवाईला देईन, तो इवाई ह्या इवाईला देईन, झाला जोडला संबंध, असं माय मत आहे. हा हो तेही बरोबर आहे, कारण संबंध यायचा जोडून राहिला.
बरोबर आहे ना बाई इंदिराबाई, पटलं ना मले. या हो युवाई युवाई, कायची वाट पाहता हो, या ना बसान पटकन फोडा. हो हो या युवाई, मग आता सुपारी फोडाचा कार्यक्रम सुरू झाला म्हणजे झाले तुम्ही युवाई माये. या युवाई बुवा बसा, युवाई भाऊ बसा, या फोडून टाकू सुपारी. हो हो सरपंच भाऊ, युवाई भाऊ या बसा.
नमस्कार युवाई भाऊ, नमस्कार. आता मगांचा जो नमस्कार होता, आतापर्यंतचा जो नमस्कार होता तो आपला नातं नसल्याचा नमस्कार होता, आता हे नातं जुडल्याचा नमस्कार. स्वीकार करा मा नमस्कार युवाई. हो हो युवाई भाऊ नमस्कार, मा बी स्वीकार करा. हो कमला, काय मत आहे, फोडू का सुपारी?
हो फोडा ना आता, ऐन वेळेवर काय मला विचारता तुम्ही? बसले फोडाले तर फोडा ना. हा हो का माया, फोडा फोडा.
नाही बरोबर आहे भाऊचं, बरोबर आहे. आजकाल एका एका सेकंदात लोकांचे मत बदलतेत, मन बदलतेत, बरोबर आहे. इकडे मा इकडे समोता, फोडू काय सुपारी?
हो फोडा फोडा.
आणा युवाई, आणा तो दगड आणा. हा दोघंही युवाई पकडा आणि एका दमानं रट्टा मारा. दोनच तुकडे झाले पाहिजे, फक्त दोन तुकडे. हो हो घ्या भाऊ पकडा, घ्या नजर सुपारीवर. हा जमलं का सरपंच भाऊ? जमलं. दोन्ही युवाई जोरात आहे महाबीन, मस्त दोन तुकडे फुटले. आता देऊन द्या एक एक तुकडा उचला आणि एकामेकाच्या हातात ठेवा आणि संबंध जुडला म्हणून जाहीर करा.
अमाय <laughs> त्या गंगा त्या पानाला तर भोकच पडलं. <laughs>
घ्या भाऊ, संबंध जुडला आपला, दोन कुटुंब एक झालं. हो भाऊ हो, घ्या तुम्ही बी घ्या, माईकडून बी पक्का संबंध जुडला, दोन कुटुंब एक झाले. हा युवाई घ्या मग आता साखरपुड्याचा कार्यक्रम आटपून टाका. हा हो हो मोहन घे, कर या कार्यक्रम तू पुरा कर बरं. बाबा मी? हो मोहन, तू तू मोठा भाऊ आहे ना, आता सुपारी म्या फोडली, संबंध म्या जोडले, आता जवायले पक्क तू कर, दे नारळ शगुन. ठीक आहे मग चालन, देतो.
जे ये बस इथं.
हो हो बसतो. झालं, काढा मग आता साक्षगंधाची तारीख आता डायरेक्ट. बोला मग काय तारीख घेता साक्षगंधाची? हो दोन्ही पार्टीले जो दिवस सुटेबल असन त्या दिवसची तारीख घेऊन घ्या आणि साक्षगंध काढून घ्या. साक्षगंध झालं का मग लग्नाची तारीख घेऊन घ्या. हो आता साक्षगंध बी म्हटलं तरी तयाऱ्या करावंच लागते, आम्हाला पोराचे कपडे घ्यावाच लागन आणि पोराले पोरीचे कपडे घ्यावाच लागन. हो ते तर आहे भाऊ, साक्षगंधात जसं लग्नामध्ये जसं राहते तसं साक्षगंधामध्ये बी कपडे घे घाय करा लागते, अंगठ्या घ्यावा लागते. तर तसाच तशा वेळेनुसार करा तुम्ही, का टाईम बी भेटला पाहिजे. तर समोता काय म्हणणं आहे, कधीचं काढावं साक्षगंध?
आता मी काय सांगू बापा, पहा ना तुमचं वावरा शेताचं आता पाणी पाऊस येईन बा, आता तर पाणी पावसाच्या पहिले काढून टाका म्हणतो मी तर म्हणतो का 4-5 दिवसातच करून टाका, मग पेरणी डारणीची भगदड सुरू होईन ना.
हो बाईचं बरोबर आहे, पेरणी डारणीची भगदड सुरू होईल त्याच्या पहिले आपला साक्षगंधाचा कार्यक्रम आटपून गेला पाहिजे, त्यानुसार तारीख काढा किंवा दिवस काढा. मोहन?
माय तर असं म्हणणं आहे का, हे पा आजचा आहे रविवार, तर सोमवार काढा, पुढचा सोमवार, उद्या सोडून पुढच्या सोमवारची मस्त होईल. 8 दिवस चांगला वेळ बी भेटते आणि पोरीले काय घेते तर कपडे बी शिवणं होते, पोराचे कपडे शिवणं होते 8 दिवसात आणि पोराचे कपडे शिवणं होते. पुढच्या सोमवारची साक्षगंधाची तारीख काढा आणि उद्या कपडे घेवाची तारीख काढा, उद्या कपडे घेवाले चला. नाही का जी टोपीवाले भाऊ, कसं मी काय माय मत बरोबर आहे का योग्य आहे का अयोग्य आहे? मी म्हणतो तसा उद्या कपडे घेऊन घेवा. हो ठीक आहे ना, काही हरकत नाही. तुले का सरपंच भाऊ काही हरकत आहे का? नाही नाही, मला बी काही हरकत नाही. ठरलं मग, पुढच्या सोमवारचा साक्षगंधाचा कार्यक्रम, उद्या कपडे घेवाचा कार्यक्रम. ठीक आहे, उद्या कपडे घेवाले या तुम्ही, तुम्ही पोरीचे घ्या, आम्ही पोराचे घेतो. अंगठी अंगठी म्हणतो, चांदीची करता का सोन्याची करता का हिऱ्याची करता, तर माप घेऊन घेता पोराचं. करू ना भाऊ, करू ना, आमच्या ऐपतीनं करू आम्ही, आम्हाला कोणती करायची आहे तर करूच ना आम्ही. आणि मापाची गोष्ट आहे, उद्या सोनारपाशी जाऊन ना मापही देऊन देऊ तिथं. हो तेच म्हणतो, नाही तर मग अजून 10 वेळा म्हणते फोन करते, अरे पोराच्या बोटाचं माप पाहिजे होतं अंगठी घेवाले, अजून जाते मग पोरगा गाडी घेऊन भुर्रर्रर्रर्रकुन घ्या माप देतो. असं नाही झालं पाहिजे. उद्याच्या उद्या काय आहे ते सगळं साक्षगंधाचं पुरी तयारी उद्या करून घ्या आणि सोमवारी साक्षगंध नक्की. हो हो बरोबर आहे ना, सोमवारी साक्षगंध नक्की. चला मग आता आता उठू काय आम्ही, आता निघतो म्हणतो आम्ही. आता आता साक्ष आता सगळं झालं, पक्क झालं, संबंध आपले पक्के झाले, दोन परिवार एक झाले. आता उद्या तुम्ही या तिकडे, असं करू नाही तर यवतमाळले जाऊ कपडे घेवाले, तुम्ही पोचा यवतमाळ बाजारात, आम्ही पोचतो यवतमाळ बाजारात आणि तिथं पोरापोरीचे कपडे घेऊन घेऊ साक्षगंधासाठी. मग आम्ही आता निघतो.
नाही नाही मामाजी, असे कसे जातो म्हणता, पाहुणचार ठेवला मी, असं काहीच त्यानं सामान सुमान आणलं, पाहुणचार करतो मी आता. सगळे जाऊ नका आता, माघारी चला आता.
अरे काही गरज नाही शांताबाई, आता झालो ना, आता रिश्ता पक्का झाला, आता येणं जाणं सुरूच राहील आमचं, आता कधी कर्जा पाहुणचार.
नाही नाही, पहिल्यांदा आले बा तुम्ही, ते समोर येत जा ते येत जा जात जा तेव्हा तर करणच मी, पण आता पहिल्यांदा आले तुम्ही. काय बिंदू पहिल्यांदा आणली मामाजीले ना आतो आत्या आत्या बाईले. हो आता वेळ प्रसंगच नाही पडला सगळ्याचा एकखट्टे यावा जातं म्हणून मी आली होती बाई एकुडा मा आई संग आराध्याच्या वाढदिवसाला आली होती पहिल्या, तेव्हापासून मी काय आली. हो म्हणून म्हणतो मी मामाजी पहिल्यांदा आले तुम्ही, मा बहिणीच्या सासरवाडीचे लोक, तर मी पाहुणचार केल्याबगैर तुम्हाला जाऊ नाही देवाचे. चला आता माघारी चला, पाहुणचार करतो.
बरं ठीक आहे, चला.
झालं बाबा, फुटली सुपारी, सुपारी फुटली, फुटली सुपारी.
काय बोलतो इंदिरा, फुटली सुपारी? जुळलं काय?
हो सुपारी बी फुटली, लगन बी जुळलं आणि नारळ बी दिलं आणि साक्षगंधाची तारीख बी काढली.
चांगलं झालं बापा, जुळलं मग कमलाच्या पोराचं लग्न. आता मग कैची काढली साक्षगंधाची तारीख?
पुढचा सोमवार काढला बाबा, उद्या कपडे घेवायला जाणार आहे. बापरे एकदम पुढचा सोमवार, रविवार काढायला पाहिजे होता. कोणी कोणी नाही करत कार्यक्रम रविवारी, सोमवार काढला त्याने, सोमवार बी चांगला आहे ना, भोलेनाथचा दिवस आहे ना.
हो ते तर आहे म्हणा, मस्त आहे, सगळे दिवस देवाचेच आहे, सगळे दिवस चांगले आहे. आणि पाय ना किती आहे व कमला, तुम्हाला दोघीले बोलावलं होतं नाही? आणि मग आमच्यापैकी कोणालाच नाही बोलावलं.
आता मुन्ने आता जोडाजाडी म्हणजे काय ले दंडार पाहिजे, लय लोक जेमतेम ते जोडाजाडी होत होती तिथं, त्याच्यासाठी आम्हाला बोलावलं. आता तुम्हाला सगळ्याले कायले साक्षगंध होय काय ते, तर साक्षगंधाले नाही ते सारेले जोडाजाडीत कायले बोलावते सारेले. हो ना, ठोकले ठोकले नेमके मेन मेन लोक बोलावले होते तिनं. तिकूनही कायले जास्त लोक आले, दोघं नवरा बायको ते दोघं नवरा बायको ते 4 जण आले तिकून. आम्ही हो गड्या गंगा परिवार तर लय मोठा आहे, 2 पोरं 3 पोरं 3 सुना आणि हे बुडा बुडी एक लेकरू आहे, 6 8 9 जण यावाले पाहिजे होते, 4च जण आले. तेच तर तेनच विचार केला असन एवढे जण जाऊन काय करावं बाबा. पाय <laughs> त्यानं घरचे लोक आणले नाही पुरे, आणि तू म्हणता मुन्ने आम्हाला बोलावलं नाही. <laughs> आहे का नाही, आहे का नाही बाबा, मजाकचीच गोष्ट, हा हसाचीच गोष्ट. <laughs> राहू दे, बोलावं नाही बोलावं, लग्न जुळलं ना तिच्या पोराचं, तेच लय चांगलं झालं.
आणि आता शांताबाई तर हव्यातच उडन व, शांताबाईनं जोडून दिलं काय ना?
हो ना, शांताबाईनं जोडून दिला ना, तिच्या रिश्त्यातच आहे. आता आता हव्यात उडो नाही तर कुठेही उडो, आकाशात उडो, आपल्याला काय घर घेणं देणं
नाही. एक गोष्ट म्हणून राहिली आता शांताबाई तर बापा अशी चालन दरोगेवानी, बापा म्या काय लगन जोडलं आणि काय लगन जोडलं करून.
काऊन वा मुन्नी तुले जलन होऊन राहिली काय?
हट, मला काय जलन होईन व, मला नाही जलन होत कायची.
मग चुपचाप राह.
हो चुपचापच जर अशी गोष्ट होय म्हणून राहिली मी.
shantabai काय म्हणतो, लवकर लवकर कर बा, आता जेवण खाऊन करून मग निघतो म्हणतो मग आम्ही. आता थंडा थंडायचं रातच्या ना मस्त. अम्माय उद्या जा जा ना आत्याबाई, आता रातभर थांबून जा, मस्त आरामानं जेवण खाऊन करा आणि उद्या सकाळी निघून जा जा चहा नाश्ता घेऊन. नाही उद्या कपडे घेवायला जावाचं ठरलं ना, मग आम्ही इथूनच कैसा जाऊ गावले आणि मग तिकडून कैसा येऊ. अमाय हो गड्या हो, कपडे घेवायला जायचं आहे उद्या. बरं ठीक आहे, मी पटपट करतो, बात करतो मी, 1 घंट्यात करतोच मी. आणि जेवण खाऊन करून निघा मग, स्वतःचीच गाडी आहे ना तर मग काय टेन्शन आहे. हो म्हणून शांताबाई स्वतःची गाडी आहे ना म्हणून काही टेन्शन नाही, आम्ही आरामानं 10 वाजता निघालो तर 12 वाजेपर्यंत पोहोचून जातो. हो ना करतो मग मी पटपट, बसा तोपर्यंत, नाही तर बाहेर बसा हवेशिरी, थंडी थंडी हवा चालते मस्त बाहेर, चांगलं लागते. नाही बसतो आम्ही आता इथंच. बरं इथं बसा, मी करतो पटपट दोघी सासा सुना मिळून. बिंदू जाय म्हणतो करू लागणं जरासं पटपट, आता सासू सून दोघी दोघी किती करणार आहे, करू लाग जरासं. चाल मी बी येतो चौघ्या जणी करून घेऊ, त्या दोघी सासा सुना ना आपण दोघी सासा सुना. चाल बरं, चला मग आता बाई, चला करू लागू, बातच होऊन जाईन मग, अर्ध्या घंट्यात स्वयंपाक तयार, जेवण खाऊन करून बातच निघून जाऊ मग आपण. चला मग करू लागू. हो चाल बरं. काय तर काय तर काय त्याच्याच भरोशावर पटपट करून खाऊन पिऊन चाललो जाऊ. सगळंच बनवायचं असं नाही गौरी, आणि मग काढ आता पटपट बनवून घेऊ पट्टपट, जातो जातो म्हणते आताच. आण बरं आण, आम्ही बी करू लागतो. अमय आता बाई तुम्ही कायले, तुम्ही बसा ना, तुम्ही हवेशिरी तिकडे करतो ना आम्ही दोघी, सवय आहे आम्हाला दोघी सासू सुनाले. गणपती म्हणा कोणतेही कार्यक्रम, महालक्ष्मी म्हणा, आम्ही दोघेच करतो, करून टाकतो आम्ही, बात 1 घंट्यात बनवतो. बसा ना बसा बसा, जा बिंदू बस.
करू लागतो ना शांताबाई. आम्ही जेवढं लहान लसण गिसन काय शिलाचं आहे, कापकूप करायचं आहे, दे ना आमच्याजवळ. आम्ही सासा सुना आणि तुम्ही सासा सुना, हा करून घेऊ ना. आमची जोडी तुमची जोडी होऊन जाते बात. आणि मग जेवण खाऊन करून आम्ही निघून जातो बात. <laughs> अशी म्हणतं काय? घ्या मग, या करा सुरू तुमची जोडी ना आमची जोडी. हा गौरी कशी आहे? चांगली आहे ना मावशी, मजेत आहे. तुम्ही? तुम्ही? मी मजेत आहो. मले कराच नाही लागत बाई, मा घरी तीन तीन सुना आहे, करून घेते. तर तुमच्या घरी तीन तीन सुना आहे आता बाई, मा घरी एकच सून आहे, तर मला करू लागा लागते. हो बरोबर आहे. बिचारे एकटी एकटी की काय काय करून. मा घरी तीन तीन आहे म्हणून मी मला हात लावायची गरज नाही पडत. बरोबर आहे ना? चल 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 घे मग, दे काय काय करायचं आहे तर घे बिंदू, घे, गोष्टी नको करा, घ्या पटपट करा, निघायचं आहे आपल्याला. हो हो shantabai दे, घे पटपट काढ. काढ बरं गौरी, ते आंबे गिंबे काढ आणि ते लसण गिसन काढ. हो आई.